त्यांनी जी पोस्ट केली ते एक्सवरनं केलेली आहे.
पूर्ण मोबाईल आले बघा. खाली घ्या ना राव.
समोर गेला. पहिलं अं, दुबे साहेबांनी हे एक्सवरनं हे असे वायझेड करणं बंद करावं पहिलं.
काय तेव्हा.
आणि जर अशा प्रकारे जर ते बोलणार असतील तर मला वाटतं की मला तर पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांनी मराठीत अं, तिकडे ट्विट केलंय. की त्यांना मराठी कोणी शिकवलं त्याचं पण अभिनंदन केलं पाहिजे, नाही तर त्यांना मराठीमध्ये पोस्ट कोणी टायपिंग करून दिली ते पण बघावं लागेल. आणि आपटा आपटीच्या गोष्टी त्यांनी अं, शिवसैनिकांना किंवा महाराष्ट्र सैनिकांना शिकवू नये. आम्ही आपटा आपटी करत नाही, आम्ही फोडाफोडी करतो आणि आम्ही कायम तयारीतच असतो. त्यामुळं आपटा आपटीच्या गोष्टी त्यांनी आमच्या समोर करू नये. जर आपटायचं असेल तर मुंबई पुण्यामध्ये या आणि मग कोण कोणाला आपटतंय का फोडतंय बघू.
ते असं म्हणाले, कुत्ता भी अपने गले में शेर होता है.
ते त्यांच्या बाबतीत लागू होतं. ते जे असे म्हटलं नाही की कुत्ता भी अपनी गली में शेर होता है, मला वाटतं की ते स्वतः तिकडे बसले, ते बसले कोर्टामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये, आणि त्यांच्या मतदारसंघामधून ते म्हणतात की कुत्ता भी अपने गली में शेर होता है. मला वाटतं हेच ट्विट जर त्यांनी इथं मुंबईमध्ये येऊन केलं असतं, इथं पुण्यामध्ये येऊन केलं असतं तर मग कळालं असतं. किंवा त्यांनी मला वाटतं एकदा अं, ते किरीट सोमय्या किंवा ते केडिया यांना फोन करून विचारावं की अशा प्रकारे जर बोलल्यानंतर ना काय होतं. त्यामुळं या गोष्टींना मी जास्त महत्त्व देत नाही. आणि मला वाटतं की हा प्रांतवार वाद लावण्याचं काम चालू आहे. निवडणुका पुढं ढकलण्याची चिन्ह आहे आणि कोरोना मध्यंतरी जरा अं, जागृत झाला होता आणि आता परत कोरोना शांत झाला ना, आता हा अं, प्रांतवार वाद चालू आहे. हे प्रांतवार वाद लावून कुठेतरी दंगली घडवायच्या आणि कुठेतरी दंगली घडवून मग त्याच्यामधून परत अं, हे करायचं की अं, निवडणुका अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग त्यामुळे निवडणुका पुढे गेल्या. मला वाटतं हे काय करून उपयोग होणार नाही. त्यांनी आता अं, प्रत्यक्षामध्ये निवडणुकीला सामोरं जावं आणि निवडणुकीला सामोरं जाऊन जे काय असेल ते करावं. सारखं सारखं तीन बाऱ्या कुठनं तरी यायचं आणि कुठंतरी काहीतरी अं, वाद वाढवत बसायचं, त्याला काय अर्थ नाही.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्याचा सगळ्यात जास्त
हा मराठी माणूस नुसता इथं एकत्र आलाय तो एवढा. आणि म- कालच्याला सुद्धा जो प्रकार वरळीमध्ये झाला होता की एक महिला भगिनी ज्या की परप्रांतीय व्यावसायिक म्हणून आपल्या म, मुंबईमध्ये आल्यात आणि त्या ज्या पद्धतीने त्यांचं एक व्हायरल होतं की चार पाच दिवस सगळी दुकानं बंद ठेवा, चार पाच दिन सब दुकान बंद करो, नहीं कोरोना जैसे इनकी हालत करो फिर इनको समझ में आएगा. मला वाटतं की चार पाच दिवस ना मे- महिनाभर महिनाभर खुशाल दुकानं बंद ठेवा, कुठलाही मराठी माणसाचा काय हाल होणार नाही. मला वाटतं की पुन्हा एकदा जर ह्यांनी दुकानं बंद केली तर मराठी माणसाला एक चांगला जो सुरुवातीचा जो व्यवसाय आहे ना मराठी माणसाचा, हा किराणा मालाचा व्यवसाय होता, पुन्हा एकदा मराठी माणसाला चांगला व्यवसाय चालू होईल आणि खुशाल ह्या लोकांनी यांच्या राज्यामध्ये जाऊन व्यवसाय करावा.
हातातल्या वस्तूचा वापर होईल का?
शंभर टक्के होणार, का नाही होणार? आतापर्यंत अनेकदा केलाय. मला वाटतं हा फक्त बांबूच आहे, ते आतापर्यंत हातोड्याचा पण भरपूर वेळा वापर केलाय. आणि जर अशा प्रकारे जर कोण वल्गना का मारण्याची वल्गनाचं भाषाचं कोण करणार असेल त्यांनी पहिल्यांदा उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या अगोदर पहिल्यांदा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती यावं, त्याच्यानंतर मग त्यांनी नंतर तिथं मुंबईपर्यंत जावं. शिव शिवतीर्थन मातोश्री लांबच राहिलं. त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंत यावं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलून दाखवावं, अशा प्रकारे त्यांना काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ.
निशिकांत दुबेचा मुद्दा पुन्हा तोच घेतला.
तोच आहे.
महाराष्ट्रातला नेता कोणी ठाकरे बंधूंना अंगावरती घेणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या नेत्यांना माहिती आहे की कोणी ठाकरेंना अंगावर घेण्याचं काम कोणी करणार नाहीये महाराष्ट्रामध्ये. आणि मला वाटतं की आता कालच्याला आपण पाहिलं असेल की बऱ्याचदा भारतीय जनता पार्टीचे नेते एकाला अंगाशी आणि एकाला अंगाशी धरण्याचं काम चालू आहे. की कुठेतरी फूट पाडण्याचं परत एकदा काम होतंय. राजसाहेबांवरती चांगल्या पद्धतीने बोलायचं किंवा उद्धव ठाकरे साहेबांवरती ते सत्तेसाठी हपपले, सत्तेसाठी असे करतात. मला वाटतं की नुसते एकत्र एक मेळावा घेतला एवढं व्हायबल होण्याचं कारण नाहीये. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ह्यांचे हे जे काय वाचाळवीर आहेत ना, ह्या वाचाळवीरांना प्रथम आवरावं. नाही तर काय होतं की सगळ्या विषयांमध्ये परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना बाहेर यावं लागतं आणि ते बाहेर येऊन परत म्हणतात की त्यांना आम्ही समजून सांगू, त्यांनी असं नाही बोललं पाहिजे. मला त्या त्यामुळं मला वाटतं की बाहेर राज्यामध्ये बसून दुसऱ्यांना मारायच्या आपटायच्या गोष्टी करण्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये त्यांनी फील्डवरती यावं. कारण शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक मी तर दोन्ही ठिकाणी आहे, त्यामुळे मला तर वाटतं की माझ्यावरती पण असे बरेच गुन्हे दाखल आहेत. मला या आपटा आपटीन फोडाफोडी या गोष्टी त्यांनी करू नये, त्याचा सातबारा त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्ही त्या बाबतीमध्ये बोलू.
दोन विधानं अशी त्यांची आहेत दुबेंची की एका याच्यात ते म्हणतात.